मंडळी, हा आहे मराठवाड्यातील दुष्काळाची दाहकता दाखवणारा आणि कोरडा ठक्क पडलेला घाणेवाडी तलाव. तब्बल 1500 कोटी लिटर पाणी साठवण क्षमता असलेला हा तलाव नवीन जालना शहराला पाणी पुरवठा करतो. 1925 पासून या तलावाच्या बांधकामाला सुरुवात झाली तर 1935 पासून जालनाकरांना पाणी देण्यास या तलावातून सुरुवात झाली. निजामकालीन असलेल्या या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर गाळ साचल्याने त्याची पाणी साठवण क्षमता अतिशय कमी झाली होती. त्यामुळे काही सामाजिक संस्थांनी पुढाकार घेत तब्बल 3.5 लाख ट्रॅक्टर गाळ उपसा या तलावातून केला आहे. फक्त नवीन जालनाच नाही तर संपूर्ण जालना शहराला एक दिवसाआड पाणी देण्याची क्षमता असणाऱ्या घाणेवाडी तलावाच्या भिंतीची तसेच सांडव्यांची मोठी दुरावस्था झाली आहे. याबाबत जालन्यातील काही सामाजिक संस्था तसेच पर्यावरणप्रेमी नागरिकांनी पुढाकार घेतल्यानंतर प्रशासन देखील खडबडून जागं झालं असून जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ तसेच मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी प्रत्यक्ष घाणेवाडी इथे भेट देऊन दुरावस्थेची पाहणी केली.
घाणेवाडी हा जालना शहराच्या जवळचा मोठा तलाव आहे आणि तिथून पाणी पुरवठा जो आहे तो जालना शहराला होतो. तिथून जे घाणेवाडी आहे ते 1930 आणि त्यापूर्वी बांधलेलं आहे आणि त्यामध्ये पिचिंगचं, त्यानंतर उजवा आणि डावा त्याचा सांडवा आहे. तर तिथून काही रिपेअरची कामं होती, जी कमी खर्चाची कामं आहेत तर ती महापालिकेला सध्या करायला सांगितलेली आहे आणि काही त्यामध्ये दुरुस्तीची, मेजर दुरुस्तीची कामं आहेत तर त्यासाठी प्रस्ताव बनवलेला आहे आणि तो आचारसंहिता संपल्यानंतर तो शासनाकडे पाठवण्यात येईल.
सद्यस्थितीमध्ये या तलावाची जी मुख्य भिंत आहे आणि दोन्ही सांडवे आहे त्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. म्हणजे थोडाही पाऊस पडला तर ते सांडवे वाहून जाण्याची शक्यता आहे आणि भिंतीची पण पिचिंग वगैरे आपण बघितली तर ती पूर्णपणे निखळलेली आहे. तर आम्ही बऱ्याच दिवसापासून या भिंतीचं आणि सांडव्याचं काम व्हावं, त्याचं मजबूतीकरण व्हावं आणि सांडव्यांची पूर्ण दुरुस्ती व्हावी यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करत होतो आणि त्या पाठपुराव्याला आम्हाला चांगल्यापैकी यश मिळालं. प्रशासनाचा खूप सकारात्मक प्रतिसाद त्याच्यासाठी आहे. नुकतीच जिल्हाधिकारी साहेबांनी आणि मनपा आयुक्त साहेबांनी तिथे प्रत्यक्ष भेट देऊन तत्काळ ज्या दुरुस्ती आणि उपाययोजना करायच्या आहेत त्याचं नियोजन केलं आणि जसं या तलावाचं मजबूतीकरण होणं गरजेचं आहे, म्हणजे जवळपास 100 वर्ष याला होत आहे, तर आणखी पुढे दीर्घकाळापर्यंत हा तलाव संरक्षित राहावा म्हणून ज्या उपाययोजना करायच्या आहेत, म्हणजे सांडव्यांची दुरुस्ती झालं, भिंतीची पिचिंगचं काम वगैरे सर्वच गोष्टींचा समावेश असलेलं एक नियोजन जिल्हा प्रशासनाकडून होत आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी ज्यावेळेस या तलावाची पूर्ण पाहणी केली आणि गाळ काढल्यानंतर जी साठवण क्षमता निर्माण झालेली आहे, आणखी बराचसा गाळ तिथे काढायचा बाकी आहे, परंतु हा तलाव जो आहे जालना शहराला एक दिवसाआड, संपूर्ण जालना शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा या तलावाच्या जी साठवण क्षमता निर्माण होणार आहे त्याच्या माध्यमातून होणार आहे. आणि जालना शहराला इतर कुठल्याही ठिकाणी पाण्यासाठी अवलंबून न राहता पाण्यासाठी स्वयंपूर्ण करण्यासाठी हा तलाव मदत करणार आहे.
मराठवाडा आणि दुष्काळाची दाहकता हे चित्र नेहमीचंच. मात्र जालना शहरातील काही सामाजिक संस्थांनी पुढाकार घेत घाणेवाडी जलाशयाचं पुनर्जीवन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला प्रशासनाचाही चांगला प्रतिसाद मिळत असून प्रशासन आणि काही सामाजिक संस्थांच्या मदतीने घाणेवाडी तलावाचे पुनर्जीवन होणार आहे. या तलावाची तात्पुरती दुरुस्ती सध्या होणार असून संपूर्ण कायापालट करण्याचा आराखडा देखील तयार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितलंय. काही सामाजिक संस्था आणि प्रशासनाचा समन्वय असाच राहिला तर जालनेकर देखील पाण्याच्या बाबतीत आत्मनिर्भर होऊ शकतील एवढं मात्र निश्चित. Narayan Kale, News 18 local, Jalna.